नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा बाळांनो, आपण पोलीस भरतीचा ऑनलाईन कोर्स घेतोय आणि या कोर्सचे आपले दोन पार्ट केलेले आहेत, एक अंकगणित आणि एक बुद्धिमत्ता. अंकगणिताचे आपले जवळजवळ पंचवीस टॉपिक झालेले आहेत. आता आपण <clears throat> बुद्धिमत्ता चालू केलेली आहे. तर बुद्धिमत्तेचा आजचा आपला सहावं लेक्चर आहे आणि आजचा टॉपिक आहे तुलना. तर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. खूप सारे प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर पाहायला मिळतील आणि याच्यासाठी काही खास असं वेगळ्या Concept घ्यायची गरज नाही. प्रश्नासोबतच आपण त्याच्या सर्व Concept क्लिअर करत जाणार आहोत. ओके, ठीक आहे. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप सारे सोपे प्रश्न आहेत या टॉपिकवर विचारले गेलेले. तर सुरुवात करतोय आपण दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पासून. तर पहा, फर्स्ट क्वेश्चन काय सांगितलं या ठिकाणी, अक्षय सुयशपेक्षा मोठा आहे, अक्षयपेक्षा प्रकाश लहान आहे, सुयश हा प्रकाशपेक्षा मोठा आहे, तर त्या तिघांमध्ये सर्वात लहान कोण आहे? तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळतील. सर्व प्रश्न याच पद्धतीने आहे, म्हणजे कोणत्याही दोन गोष्टींमध्ये तुलना केलेली आहे, ती उंचीमध्ये असेल किंवा त्याच्या वजनामध्ये असेल एक्सेट्रा, वेगवेगळ्या पार्टमध्ये काय केलेली आहे तुलना. फक्त तुम्हाला <clears throat> लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न सोडवताना तुम्हाला एक छोटीशी डायग्राम ड्रॉ करायची आहे, आकृती काढायची आणि ती आकृती नक्की कशी, तुलनात्मक आकृती कशी काढणार आहे ते पाहता. अक्षय सुयशपेक्षा मोठा आहे. अक्षय पहा म्हणजे एक मोठा आहे आणि एक त्याच्यापेक्षा काय असणार आहे, छोटा असणार आहे. इथे कोण असणार आहे, अक्षय. त्यानंतर सुयश, इथे कोण असणार आहे, सुयश. अक्षय सुयशपेक्षा मोठा आहे, अक्षय सुयशपेक्षा काय मोठा आहे. आलं लक्षात? ठीक आहे. अक्षयपेक्षा प्रकाश लहान आहे, अक्षयपेक्षा प्रकाश काय लहान आहे. पहा बरं का, आता फक्त ह्या दोघांमधलाच जर आपण विचार केला, अक्षय अक्षयपेक्षा प्रकाश लहान आहे, या ठिकाणी आपण काय केलं, प्रकाशला काढलं, प्रकाश. सुयश हा प्रकाशपेक्षा मोठा आहे, सुयश हा प्रकाशपेक्षा मोठा आहे, म्हणजे आता मला या प्रकाशला काय करावं लागेल, सुयशपेक्षा छोटं करावं लागेल या पद्धतीने. पहा, ओके, सुयश हा प्रकाशपेक्षाही मोठा आहे, सुयश प्रकाशपेक्षा मोठा आहे म्हणून प्रकाशची उंची आपण सुयशपेक्षा कमी केली, मोठा आहे. तर त्या तिघांमधील सर्वात लहान कोण आहे, सर्वात लहान कोण आहे, प्रकाश, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला फक्त आकृती काढायची आहे. That's it. प्रत्येक प्रश्न तुम्हाला या पद्धतीने सोडवता येणार आहे. ठीक आहे. आता बघा इथं <clears throat> Amay हा मानसीपेक्षा उंच आहे. दुसरा प्रश्न बघा आपण, अमय हा मानसीपेक्षा उंच आहे. अमय, ओके, अमय या ठिकाणी मानसी, ओके, ठीक आहे. सुजित हा कपिलपेक्षा उंच आहे. पहा बरं का, आता सुजित आणि त्याच्यानंतर कोण आहे, कपिल. आपण फक्त दोघांमध्ये तुलना करत चाललो. त्यानंतर आहे कल्पना ही अमयपेक्षा उंच आहे. कल्पना अमयपेक्षा, अमय इथे आहे, ओके, अमयपेक्षा कल्पना इथं कोण घेतलं, कल्पना. ओके, ठीक आहे, कल्पना. आणि इथं कोण आहे? कपिल आहे. हा हा क म्हणजे कोण आहे? कपिल आहे. ठीक आहे. आता पहा, कल्पना अमयपेक्षा उंच आहे व कपिल कल्पनापेक्षा उंच आहे. हा जो कपिल आहे ना, हा कल्पनापेक्षाही उंच आहे. या दोघांना आपण बाजूला लिहिलं होतं. आता कपिलला आपण इकडे घेऊया. आपण या ठिकाणी इथं कोण घेतला? कपिल घेतला. ठीक आहे. आणि कपिलपेक्षा उंच कोण आहे? सुजित. म्हणजे सुजितची उंची कपिलपेक्षाही जास्त आहे. ओके, पेक्षा उंच आहे. तर सर्वात कमी उंचीचं कोण? सर्वात कमी उंचीचं कोण आहे? मानसी. आले लक्षात? या पद्धतीने पर्याय क्रमांक कोणता होता? चार. म्हणजे आधी आपण ह्या दोघांमध्ये तुलना केली, नंतर हे दोघं जण बाजूला लिहिले, कारण ह्या दोघांमध्ये आणि ह्या दोघांमध्ये काही संबंध नव्हता. नंतर जसा संबंध त्यांच्यात लागत गेला तसं आपण त्यांना उचलून या पद्धतीने त्यांची आकृती काढली आणि या पद्धतीने आपल्याला समजलं की सर्वात लहान कोण आहे. आले लक्षात? तर सर्वात कमी उंचीचं कोण होतं या ठिकाणी? मानसी होती. ठीक आहे. आता पहा त्याच्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, कमल, रमेश, मोहन आणि सोहन हे भाऊ आहेत. कमल सोडून सर्व संज्ञान आहेत. कमल सोडून सर्व संज्ञान आहे, म्हणजे फक्त कोण संज्ञान नाहीये? कमल. ओके, ठीक आहे. मोहन रमेश पेक्षा मोठा आहे. मोहन रमेश पेक्षा मोठा आहे. मोहन आणि नंतर कोण आहे? रमेश. हा आहे मोहन, हा आहे रमेश. ओके. मोहन सोहन पेक्षा लहान आहे. मोहन सोहन पेक्षा लहान आहे म्हणजे सोहन मोठा आहे. सोहन, ठीक आहे, मोठा आहे. तर सर्वात मोठे कोण आहे? तर सर्वात मोठा कोण असणार आहे? सोहन. झालं उत्तर. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे पहा, हे भाऊ दिलेले आहेत. कमल सोडून सर्व संज्ञाने, म्हणजे संज्ञांचं नंतर परत पुढे कुठेही उल्लेख आलेला नाहीये ना त्यांच्यामध्ये तुलना आलेली आहे. मोहन रमेशपेक्षा मोठा आहे. मोहन हा रमेशपेक्षा मोठा आहे. मोहन सोहनपेक्षा लहान आहे. सोहनपेक्षा मोहन लहान आहे. तर सर्वात मोठे कोण आहे? तर सर्वात मोठे या ठिकाणी कोण आलेलं आहे? सोहन आलेला आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक प्रश्नात जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या पॅटर्न, हाच पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, ठीक आहे. आता पाहूया आपण थोडासा वेगळा पहा. एका धावण्याच्या शर्यतीमध्ये अ हा ब च्या पुढे होता. अ हा अ हा ब च्या पुढे होता. अ हा ब च्या पुढे पहा. ओके, ठीक आहे. क हा ड च्या पुढे होता. क हा क हा बाजूला घेतलं कारण यांच्यामध्ये तुलना नाहीये, म्हणजे याच्यामध्ये काही संबंध नाही. जेव्हा संबंध नसतो तेव्हा आपण बाजूला लिहायचं. क हा ड च्या पुढे, ओके, ड च्या काय, क हा पुढे होता. आणि ब आणि क अगदी बरोबर आहे. पहा, ब आणि क अगदी बरोबर आहे. हे क आणि क च्या मागे कोण आहे? ड. आता संबंध लागला त्या दोघांमध्ये. ओके, ठीक आहे. सरळ रेषेत पळत होते तर स्पर् त्या स्पर्धेत विजयी कोण होईल? त्या स्पर्धेमध्ये विजयी कोण आहे? अ. कारण सर्वात सुरुवातीला कोण आहे? अ.
That's it, कळलंय तुम्हाला, सांगायची काही गरज नाही परत. ओके, ठीक आहे. <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा, थोडासा वेगळा. राजचे मार्क रामपेक्षा जास्त आहे. राजचे मार्क रामपेक्षा जास्त आहे म्हणजे इथं कोण आहे? राज. इथं कोण आहे? राम. ओके, राज, राम. ठीक आहे. रामचे मार्क श्यामपेक्षा कमी, रामचे मार्क श्यामपेक्षा पण कमी, म्हणजे श्याम नक्की इथे कुठेतरी आहे, आपल्याला माहित नाहीये. मग आपण बाजूला लिहूया जरा वेळ. हा जो आहे श्याम, श्याम आणि नंतर कोण आहे? राम. ओके, रामपेक्षा रामचे मार्क श्यामपेक्षा कमी आहे. ओके, श्यामपेक्षा कमी म्हणजे श्यामला जास्त आहे. ओके, श्यामचे मार्क राजपेक्षा जास्त आहे. श्यामचे मार्क, आता पहा इकडे तुलना नव्हती यांच्यामध्ये, हा जो पार्ट आहे हा तुलना नसतानाच आहे. तुलना नसताना म्हणजे काही संबंध नाही. पहिल्यांदा आपण ह्या दोघांचं रिलेशन जॉईन केलं, त्यानंतर ह्या दोघांचं सेपरेट आहे, आणि या दोघांमध्ये आणि या दोघांमध्ये जेव्हा कनेक्शन तयार होईल तेव्हा मग त्यातला एक पार्ट इकडे उचलायचा आहे. तर पहा राम कसं काय सांगितलंय, श्यामचे मार्क राजपेक्षा, इथे राज आहे, राजपेक्षा जास्त आहे, म्हणजे हा कोण येणार आहे? श्याम येणार आहे. म्हणजे हा जर श्याम आला तर यांनी काय सांगितलंय, श्यामचे मार्क रामपेक्षा म्हणजे जास्त आहे, रामपेक्षा श्यामचे मार्क जास्त आहे, ही कंडिशन तयार झालेली आहे. त्यासाठी आपल्याला सेपरेट परत डायग्राम काढायची गरज नाही. श्यामला लक्ष्मणपेक्षा अधिक मार्क्स आहेत, श्यामला लक्ष्मणपेक्षाही जास्त मार्क आहेत, श्यामला लक्ष्मणपेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे अजून लक्ष्मण आपल्याला काढायचा राहिलेला आहे, लक्ष्मणची उंची, थोडक्यात मार्क्स. ओके, तर सर्वात जास्त मार्क कोणाला आहे? आता पहा <clears throat> श्यामला लक्ष्मणपेक्षा अधिक मार्क आहेत, म्हणजे आता या ठिकाणी लक्ष्मणचं जे दिले तुलना दिली, लक्ष्मणला नक्की कोणापेक्षा, म्हणजे इथे जर पाहिलं तर श्यामपेक्षा लक्ष्मणचे मार्क काय असणार आहेत, कमी असणार आहेत. इथे सांगितले श्यामला लक्ष्मणपेक्षा श्यामला लक्ष्मणपेक्षा अधिक मार्क आहेत, म्हणजे इथं लक्ष्मण असणार आहे. पण आपल्याला या ठिकाणी तुलना ही याची नाही दिलेली का लक्ष्मणला राजपेक्षा जास्त आहेत का रामपेक्षा जास्त आहेत का रामपेक्षा कमी, राजपेक्षा कमी, असं काही दिलेलं नाहीये. तर सर्वात जास्त मार्क कोणाला आहे, तर सर्वात जास्त मार्क आपल्याला या ठिकाणी कोणाला दिसत आहे, श्यामला दिसतंय. आले लक्षात? म्हणजे सर्वात कमी जर विचारलं असतं तर मात्र तुलना करायला अवघड झालं असतं, कारण लक्ष्मण, राज आणि राम यामध्ये तुलना करता आली नसती. नक्की लक्ष्मण नक्की ह्या दोघांमध्ये कुठे, तो श्यामपेक्षा कमी पण नक्की कुठे हे आपल्याला माहित नाहीये. पण सर्वात जास्त जे आहे ते श्यामच्या वाट्याला आलेले आहेत मार्क. मग या पद्धतीने आपण या ठिकाणी त्याचं उत्तर श्याम या ठिकाणी घेतलेलं आहे. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा. रवीला राजपेक्षा जास्त गुण मिळाले, रवीला राजपेक्षा, इथं कोणाला, रवी. ओके, ठीक आहे.
इथे आला रवी. रवीला राजपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, परंतु रमेशपेक्षा कमी आहे. रवीला राजपेक्षा जास्त आहे, पण रमेशपेक्षा म्हणजे रमेश रवीपेक्षा जास्त असणार मिळाले, परंतु रमेशपेक्षा कमी गुण आहे रवीला. रमेशपेक्षा कमी म्हणजे रमेश जास्त आला या पद्धतीने. राकेश आणि रमेश यांच्यात रुपेश <clears throat> रा, राकेश आणि रमेश यांना राकेश आणि रमेश, ओके ठीक आहे, रमेश अजून राकेश आलेले नाही, यांना रुपेशपेक्षा कमी गुण आहेत. ओके ठीक आहे, राकेश आणि रमेश यांना रुपेशपेक्षा कमी गुण आहेत. रुपेश हा रुपेश आहे, इथं राकेश घेऊया आपण आणि इथं रमेश घेऊया. ठीक आहे, कमी गुण आहेत, परंतु राकेश याला रमेशपेक्षा जास्त आहेत. राकेशला रमेशपेक्षा जास्त आहेत. इथं राकेश घेतला, राकेश पहा राकेशला काय सांगितलं इथं, राकेश याला रमेशपेक्षा रमेशपेक्षा राकेशला जास्त आहेत. आणि इथं काय सांगितलंय, रुपेशला रमेश आणि राकेश या दोघांपेक्षा जास्त आहेत, म्हणजे इथं कोणाला, रुपेश. म्हणजे या दोघांना बाजूला लिहिण्याचं कारण त्या दोघांमध्ये संबंध लागत नव्हता, रिलेशन मेंटेन राहा म्हणजे कनेक्शन जॉईंट होत नव्हतं. तर त्या पद्धतीने जेव्हा आपल्याला राकेश आणि रुपेश आणि रमेश या तिघांचं कनेक्शन मिळालं तेव्हा त्यांना आपण उचलून या बाजूला घेतलेलं आहे. ठीक आहे, <clears throat> तर रमेशपेक्षा कमी गुण असणारे किती जण आहेत? तर रमेशपेक्षा कमी गुण असणारे किती आहेत, रवी आणि राज. रवी आणि राज दोन जण आहेत. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. ठीक आहे, आता थोडासा वेगळा प्रश्न पहा. <clears throat> सर्व प्रकारचे पॅटर्न आपण कव्हर करायचा प्रयत्न करतोय, एकसारखे सर्व प्रश्न आपण घेत नाहीयेत, वेगळ्या टाईपचे प्रश्न आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे एकाच लेक्चरमध्ये तुमचे सर्व प्रकारचे प्रश्न पाहून होतील आणि त्याच लेक्चरमध्ये त्या टॉपिकचा पूर्ण अभ्यास तुमचा झालेला असेल. ओके ठीक आहे, आता पहा पुढील चार विधाने पहा. चांदी जस्तापेक्षा जड आहे. चांदी ही जस्तापेक्षा जड आहे, ही चांदी हे जस्त. ठीक आहे, ज्याला जड आहे त्याला आपण जास्त उंची देऊ. ओके ठीक आहे, आणि हे जस्त आहे त्याला कमी उंची देऊ. सोने हे शिशापेक्षा जास्त जड आहे. सोने आणि इथं शिशे, हे आहे सोने आणि हे आहे शिशे. ठीक आहे, याला आपण बाजूला ठेवूया जरा वेगळा पार्ट, कारण अजून ह्या दोघांमध्ये ह्या दोघांमध्ये कनेक्शन. शिशे हे चांदीपेक्षा जड आहे, शिसे हे चांदीपेक्षा जड आहे, म्हणजे चांदीपेक्षा जड आहे म्हणजे हे आलं शिशे.
आणि शिशापेक्षा जड कोण आहे? सोनं, म्हणजे आलं सोनं. ठीक आहे, इथपर्यंत पाठ, हा इथपर्यंत पाठ घेतला. ओके, लोखंड हे जस्तापेक्षा हलके, लोखंड जस्तापेक्षा हलकं म्हणजे लोखंड इथे आलं, हे आलं लोखंड. वरीलपैकी कोणती दोन विधाने घेऊन सोने हे चांदीपेक्षा जड आहे, सोने हे चांदीपेक्षा जड आहे, सोने हे चांदीपेक्षा जड आहे हे करता हे सिद्ध करता येईल. यातली कोणती विधाने पहा, अं, यातलं लोखंड हे जस्तापेक्षा हलकं आहे, हे चौथं विधान आहे, लोखंड हे जस्तापेक्षा हलकं आहे, याचा आणि सोने हे चांदीपेक्षा हलकं आहे, जड हलकं याचा काही संबंध नाही. म्हणजे हे चौथं वाक्य आहे ना हे कुठेच बसत नाही. मग आता जिथं चौथा पार्ट आहे ना तो कट करून टाका, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता राहणार? तीन. का? कारण पाहता या सर्व ठिकाणी चार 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 हा पर्याय दिसतोय आणि इथं लोखंड हे जस्तापेक्षा हलकं आहे, जस्त आणि आणि आपल्याला जी तुलना करायची ती सोने आणि चांदीमध्ये करायची, सोनं आणि चांदीमध्ये करायची आणि इथं सांगितलं का लोखंड हे जस्तापेक्षा हलकं आहे, म्हणजे ह्या वाक्याचा संबंध कुठंच लागणार नाही, म्हणून चारही ठिकाणी ते चार चार तीन ठिकाणी हे जो चार ऑप्शन आलाय तो आपण कट केला. मग पर्याय आपल्याकडे फक्त दोन आणि तीन राहिला. दोनचं जर सोने हे शिशापेक्षा जड आहे, सोनं हे शिशापेक्षा जड आहे आणि शिसं हे चांदीपेक्षा जड आहे, शिसं हे चांदीपेक्षा जड आहे. ओके, म्हणजे ह्या दोन वाक्यांची तुलना करून आपल्याला सांगता येईल का सोनं हे चांदीपेक्षा जड आहे. म्हणजे फक्त दोनच वाक्यांचा या ठिकाणी काय गरज आहे हे वाक्य सिद्ध करण्यासाठी. आले लक्षात? तर या पद्धतीनेही तुम्हाला वेगळ्या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ पहा, ए हा बी पेक्षा ठेंगणा, ए हा बी पेक्षाही ठेंगणा आहे, बी पेक्षा ठेंगणा म्हणजे मोठा कोण आहे? बी. हे नीट समजून घ्या, हा कोण आहे? बी. त्यानंतर कोण आहे? ए. सी हा ए पेक्षा ठेंगणा आहे, सी हा ए पेक्षा ठेंगणा आहे, इथे आला सी. ई हा सर्वात ठेंगणा आहे, ई हा सर्वात ठेंगणा, जरा बाजूला लिहू कारण अजून आपल्याला फायनल नाही झालं. डी हा सी पेक्षा ठेंगणा आहे, डी हा आता इथं सर्वात आहे आणि डी हा त्याच्यापेक्षा ठेंगणा आहे. इथं कोण आला? डी. सी पेक्षा ठेंगणा आहे, सी ला थोडंसं वरती घेऊ, त्यानंतर डी आणि इथं सर्वात शेवटी लिहायचं आहे आपल्याला. सर्व जण उंचीप्रमाणे एका रांगेत उभे केले तर मध्यभागी कोण येईल? तर मध्यभागी कोण येतोय? पहा, ह्या बाजूला दोन सोडले, ह्या बाजूला दोन सोडले, सी, म्हणजे मध्यभागी कोण येतो? सी येत आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता? सोडवायचा होता. त्यानंतर एक पहा प्रश्न क्रमांक नऊ, थोडासा वेगळा. तर पहा, सहा मित्र असून रवी हा सतीश पेक्षा बुटका आहे, रवी हा सतीश पेक्षा बुटका आहे, रवी सतीश हा सतीश आहे, ओके, आणि हा रवी, ठीक आहे. तर पहा काय सांगितलं इथं, रवी हा रवी हा सतीश पेक्षा सतीश पेक्षा बुटका आहे, राहुल पेक्षा उंच आहे. रवी हा राहुल पेक्षा उंच आहे म्हणजे राहुल इथं अजून लहान आहे, इथं कोण आला? राहुल.
ठीक आहे. कपिल हा विजयपेक्षा बुटका व राजूपेक्षा उंच आहे. राजू, रवी, राजू अजून आता आपल्याला ह्या तिघांमध्ये काय सांगितलंय, कपिल हा विजयपेक्षा बुटका, कपिल विजयपेक्षा बुटका म्हणजे इथं विजय, इथं कपिल, ओके, व राजूपेक्षा उंच आहे. कपिल हा इथं राजू. पहा काय सांगितलंय, कपिल हा कपिल हा विजयपेक्षा बुटका, विजयपेक्षा बुटका, पण राहुल राजूपेक्षा उंच आहे. राजूपेक्षा काय उंच आहे. राजू हा सतीशपेक्षा उंच आहे. राजू हा सतीशपेक्षा उंच आहे. म्हणजे हे तिघ जण उचलून आपल्याला या ठिकाणी ठेवता येतील. म्हणजे या ठिकाणी कोण आलं, सतीशपेक्षा उंच कोण आहे, राजू. सतीशपेक्षा उंच राजू, राजूपेक्षा उंच कपिल आणि कपिलपेक्षा उंच कोण आहे, विजय. ठीक आहे आहे. तर सर्वात उंच व सर्वात ठेंगणा बुटका याची जोडी सांगा. सर्वात उंच आहे विजय आणि सर्वात लहान आहे राहुल. विजय आणि राहुल पर्याय क्रमांक एक. आधी ह्या तिघांमध्ये आपण तुलना केली, नंतर ह्या तिघांमध्ये केली आणि जेव्हा ह्या तिघांना आणि या तिघांना जॉईन करणारं वाक्य आपल्याला सापडलं तेव्हा आपण ह्या तिघांना उचलून या साईडमध्ये आणलं, तेव्हा आपल्या लक्षात आलं का उंचीनुसार कोण मोठं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> प्रश्न क्रमांक दहावा, द्राक्षापेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे. ओके, ज्याला आता जास्त किंमत आहे त्याला आपण उंची जरा थोडीशी जास्त देऊया. द्राक्षापेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे, स्ट्रॉबेरी, ओके, या ठिकाणी काय आलं, द्राक्ष, द्राक्ष. स्ट्रॉबेरी अंजेरीपेक्षा स्वस्त आहे. स्ट्रॉबेरी अंजेरी, अंजीर, सॉरी अंजिरी, ठीक आहे, अंजीर, अंजीरपेक्षा स्ट्रॉबेरी स्वस्त आहे म्हणजे अंजीर महाग आहे. द्राक्ष आणि अंजीर यांच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे. द्राक्षे आणि अंजीर याच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे. जर पहिली दोन विधाने सत्य असतील तर तिसरे विधान, पहिली दोनही विधाने सत्य असतील तर तिसरे विधान खात्रीने असत्य आहे. कारण आता आपण इथं तिसरं जे विधान आहे त्यांचं, द्राक्ष आणि अंजीर यांच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे, नाही, द्राक्षापेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे. ओके, म्हणजे पहिल्या दोनही वाक्यांना जर आपण बरोबर म्हटलं तर तिसरं वाक्य खात्रीने आपल्याला सांगता येते का ते असत्य आहे. आले लक्षात? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक कोणता आहे, तीन या ठिकाणी आहे.
ठीक आहे. त्यानंतर हे पहा <clears throat> प्रश्न क्रमांक अकरा बघा, मंदार किरणपेक्षा उंच, अश्विन किरणपेक्षा ठेंगणा. म्हणजे या पॅटर्ननी प्रश्न तुम्हाला सारखे विचारले जातील. म्हणजे आता या ठिकाणी पहा दोन हजार चोवीसचाच प्रश्न आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जे दहा बारा काही क्वेश्चन घेतले, दहा क्वेश्चन घेतले ते, ते सर्वचे सर्व क्वेश्चन दोन हजार चोवीसचेच होते आणि सर्व प्रकारचे आपण या ठिकाणी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर तुम्हाला याच पद्धतीने प्रश्न आलेले पाहायला मिळतील. ओके, तर पुढचे पाच प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी देण्यात आलेले आहेत, त्या सर्व प्रश्नांची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकायचं आहे. ठीक आहे, तर हा टॉपिक या ठिकाणी आपला व्यवस्थितरित्या कव्हर झालेला आहे. झालेल्या प्रश्नांची पुन्हा एकदा प्रॅक्टिस करा, स्वतः न पाहता करा, नंतर उत्तर चेक करा बरोबर आहे का. ठीक आहे, तर आणि त्यानंतर दिलेले हे प्रॅक्टिसचे जे क्वेश्चन आहेत हेही तुम्हाला या ठिकाणी काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत, सोडवायचे आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी हा टॉपिक तुमचा कंप्लीट झालेला आहे. मला वाटतं जास्त अवघड हा टॉपिक नाहीये, कमी कष्टात जास्त मार्क मिळवून देणारा, जास्त म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा टॉपिक आहे. मला वाटतं याचा तुम्ही व्यवस्थितरित्या चांगला अभ्यास करा. ओके, बाकी झालेल्या सर्व टॉपिकचा पुन्हा एकदा नीट अभ्यास करा. जे तुम्हाला टॉपिक अवघड वाटतंय ते सारखे सारखे पहा, समजून घ्या, त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा. बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.